ती तुला असं काही करण्याची बिलकुल गरज नाही बेनी. खजिना सोबत नेत नसलो तरी आपल्याकडे भरपूर सोन्याचे खडे आहेत, ते आम्ही तुलाच देऊ. शिवाय ठरल्याप्रमाणे तुझ्या घरावरचं कर्जही आम्ही फेडू, राजेशने समजावलं. ते ठेवा तुमच्याकडेच, मी भिकारी नाही. हा खजिना आमचा आहे. तुम्ही कोण सांगणार आहे की आम्ही तो घ्यायचा की नाही? बेनीने उर्मट उत्तर दिलं. अचानक काय झालं हे बेनी तुला? बरी आहेस ना? योगने गोंधळून विचारलं. हो खरंच बेनी, वेडेपणा करू नकोस. कितीही ठरवलंस तरी आणखी सोनं घेऊन इथून एकटी सुखरूप तू घरी पोचू शकणार नाहीस, विजयने समजावण्याचा प्रयत्न केला. ती एकटी नाही, तिचे साथीदार मनाऊसपासूनच आपल्या मागावर आहेत आणि एव्हाना कदाचित ते लेक परायमेपर्यंत येऊन पोचलेही असतील. मी गौप्यस्फोट केला. हे तुला कसं माहीत? बेनीने कचरत विचारलं. आम्ही पार्ट टाइम ट्रेजर हंटर्स असलो तरी फुल टाइम डिटेक्टिव्ह आहोत बेनी. तू रात्री अपरात्री संशयास्पदरित्या गायब होशील, बॅगेत सॅटेलाइट फोन लपवशील आणि तरी आम्हाला माहीत पडणार नाही असं कसं वाटलं तुला? मी आणखी एक बिंग फोडलं. काय, हिच्याकडे सॅटेलाइट फोन आहे? मग आधी का नाही सांगितलंस? क्रेटोजनी फडशा पाडल्यावर वापरणार होतास काय? मंग्याने चिडून विचारलं. मचाणावर असताना मलाही ठाऊक नव्हतं, पण नदीतील पिराना पकडण्यासाठी सेफ्टी पिन मागताना मी हिच्या बॅगेत सॅटेलाइट फोन बघितला. तो तिच्या बोटीवरचाच आहे, पण संकटात मदत मागवण्यासाठी सोबत घेतला नव्हता, तर मागून येणाऱ्या आपल्या साथीदारांना दिशा दाखवण्यासाठी आणि आवश्यक सूचना देण्यासाठी तिने तो वापरला. पुढच्यास ठेच मागचा शहाणा या न्यायाने ते आपला पाठलाग करत राहिले आणि इथवर पोचले, मी म्हटलं. तुला कसं कळलं हे? बेनीने विचारलं. प्रवासाला निघण्यापूर्वी तू घेतलेला 2 दिवसांचा अवधी, पाठलाग करता करता अचानक भलतीकडेच निघून गेलेली बोट, ट्री हाऊसवरून नदीत दिसलेले दिवे, एवढे पुरावे सगळं समजण्यासाठी पुरेसे नाहीत का? मी विचारलं. मग तू काही केलं का नाहीस? का सोडलंस मला? बेनीने आश्चर्याने विचारलं. मी नेमकं काय करायचं होतं? तुझे हातपाय बांधून रानात सोडून द्यायला हवं होतं की नदीत ढकलायला हवं होतं? तू आर्थिक चणचणीत होतीस. तुझ्या वडिलांचं आयुष्यही याच सोन्याच्या लालसेने बर्बाद केलं, म्हणून कदाचित तू असं वागली असशील. पण सुधारण्याची संधी प्रत्येकालाच मिळायला हवी. आमच्या सोबत राहून आणि एल डोराडो इथल्या जैवविविधतेसाठी किती महत्त्वाचं आहे हे प्रत्यक्ष पाहिल्यानंतर तुझा निर्णय बदलेल असं मला वाटलं होतं, पण मी चुकलो, मी म्हटलं.
आणि ज्या वडिलांची तू इतकी सुरस व इमोशनल कथा सांगून आमचा विश्वास जिंकण्याचा प्रयत्न केलास तेही काही निष्पाप नव्हते. कॅप्टन ग्रँट बिचारा त्याच्या सहकाऱ्यांसह ॲमेझॉनमध्ये कीटकांच्या नवीन प्रजाती शोधायला आला होता. त्याला एल डोराडोचं खूळ लावून अतिदूर अरण्यात नेणारे, हालहाल करून मारणारे तुझे पप्पाच होते. त्याला एल डोराडोचं खूळ लावून अतिदूर अरण्यात नेणारे, हालहाल करून मारणारे तुझे बाबाच होते. शेवटी त्यांची आपल्याच साथीदारांबरोबर बाचाबाची झाली. त्यांना मारून ते पळाले आणि कसेबसे घरी पोचले, पण भ्रमिष्टावस्थेत. राजेशने आणखी एक बिंग फोडलं. म्हणजे मला काही कळलं नाही, मंग्याने पुन्हा डोकं खाजवत विचारलं. म्हणजे असं की बेनीने आपल्या पप्पांच्या कथेत भूमिकांची अदलाबदल केली. निष्ठुर कॅप्टन ग्रँट नाही तर हिचा बाप होता, बर्नार्डो साल्वाडोर, अर्थात बेनीचे वडील. यांच्या 25 वर्षांआधीच्या त्या मोहिमेची माहिती मिळताच आम्ही कॅप्टन ग्रँटबद्दल शोधाशोध केली आणि हे रहस्य उलगडलं, राजेशने समजावलं. आणि इतकं सगळं माहीत असूनही तुम्ही या खानदानी लालची स्त्रीला आपल्यासोबत घेऊन एल्डोराडोपर्यंत आलात. महान आहात रे खरंच, सचिनने हात जोडले. हो, कारण वडिलांनी सांगितलेल्या हकीकतींमुळे बेनीला एल्डोराडोकडे नेणारा जवळपास 70% मार्ग आधीच ठाऊक होता. पुढच्या 30% प्रवासासाठी तिला आपली गरज होती, तर आधीच्या 70% आपल्याला तिची. जोपर्यंत एल्डोराडो सापडत नाही तोपर्यंत बेनी अथवा तिच्या साथीदारांकडून आपल्याला धोका नाही याची खात्री होती. तरीही खबरदारी म्हणून मी तिची बंदूक बहुतेक वेळा माझ्याकडेच ठेवत होतो. झोपताना आतील काडतुसेही काढून घ्यायचो. काल रात्री सुद्धा तेच केलं. म्हणून मला खात्री आहे की बेनी तू रिकामी बंदूक आमच्यावर ताणली आहेस. असं म्हणून मी बंदूक घेण्यासाठी पुढे सरसावणार तेव्हा सचिन झपाट्याने आडवा येत म्हणाला, बंदूक भरलेली आहे मित्रा. गुहेत शिरताना मला तुझ्या बॅगेच्या कप्प्यात 2 काडतुसे आढळली. वाटलं तू विसरला असशील. अचानक एखादा क्रेटोबिटो समोर आला तर बंदुकीत गोळ्या टाकत कुठे बसणार, म्हणून मी लोड केली बंदूक. हे ऐकताच बेनी हसू लागली. म्हणाली, आमच्याकडे एक म्हण आहे, मूर्ख मित्रापेक्षा हुशार शत्रू कधीही चांगला. हा तुझा मूर्ख मित्र एक दिवस तुमचा जीव घेऊनच शांत बसेल. बेनी, बस झाला आता. आमच्याशिवाय या रानातून तू कधीच जिवंत बाहेर पडू शकणार नाहीस, असं म्हणत किरण रागाने तिच्याकडे वळला. इतक्या दिवसाच्या सहप्रवासामुळे बेनी आमची चांगली मैत्रीण बनलेली. ती गोळी झाडणार नाही असा सर्वांनाच विश्वास होता. पण तिच्या रक्तातील बर्नार्डो साल्वाडोरची संसर्गित गुणसूत्र मैत्रीच्या प्रतिजैविकांवर भारी पडली.
तिने गोळी झाडलीच आणि पायऱ्यांच्या दिशेने पळाली. किरण खाली कोसळला. आम्ही सगळे त्याच्याकडे धावलो. बेनी पळून जाते आहे, काय करायचं? योगने विचारलं. जाऊ दे, ती फार दूर जाऊ शकणार नाही. आधी किरणला सांभाळूया, मी म्हटलं. तेव्हाच त्या 7 मजली सुवर्ण महालाच्या बंदिस्त दरवाजामागे कुणाची तरी अवजड पावले वाजली. आम्ही थबकून पाहत राहिलो आणि तेव्हाच धाडकन दार उडवून एक भली मोठी मादी क्रेटो बाहेर पडली. तिने आपल्या नाकपुड्यातून खोल श्वास घेतला आणि मग डरकाळी फोडली. पण ती डरकाळी मनुष्य स्वरातील किंकाळीसारखी होती. हीच किंकाळी आम्ही मागच्या महिनाभरापासून ऐकत होतो. जॅग्वार असो वा ॲनाकोंडा, साऱ्यांचा थरकाप याच किंकाळीने व्हायचा. आम्ही लगेच एका भिंतीआड गेलो. बापरे, इकडे आड तिकडे विहीर. एक कण सुद्धा सोनं घेत नाहीये मी इथून, पण त्या डायनासोरला आवरा, सचिन थरथरत म्हणाला. रक्ताच्या वासाने तिथे तिथेच येईल. काय करायचं? विजयने विचारलं. जखम फार खोल नाही, नशीब गोळी दंडाला घासून गेली आहे. मी पट्टी बांधून रक्तस्राव थांबवण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही त्या क्रेटोचं काय ते बघा, राजेश म्हणाला. ठीक आहे, मी या क्रेटोला इथून लांब नेतो. मलमपट्टी होताच तुम्ही धबधब्याकडे धावा. तिथूनच काहीतरी दुसरा मार्ग सापडेल बाहेर पडण्याचा. बाकीचे इथेच थांबतील तुला मदत करण्यासाठी. लिंबू आणि मंग्या तुम्ही माझ्यासोबत चला. मी पटापट निर्णय घेतले. अरे पण तू म्हणाला होतास ना क्रेटोच फक्त पावसाळ्यात इथे येतात, मंग्याने पाठोपाठ येत विचारलं. मागच्या 2-3 दिवसांपासून अवकाळी पाऊस पडतोय, विसरलास काय? लिंबाजीने आठवण करून दिली. नीट ऐका, मी त्या मादी क्रेटोचं लक्ष वेधून तिला त्या कालव्याजवळच्या 3 मजली मनोऱ्याकडे घेऊन जाईन. ती आत शिरताच तुम्ही मनोऱ्याची अवजड दारं लावून घ्या. क्रेटो माझा पाठलाग करत वरपर्यंत आली की मी थेट कालव्यात उडी घेईन. ती दार फोडून बाहेर येईपर्यंत आपण दूर निघून गेलेलो असू. मी प्लॅन ऐकवला आणि पटकन बॅगेतून इन्कांनी दिलेल्या सुकवलेल्या मासळीचा तुकडा काढून मनोऱ्याकडे धावलो. क्रेटोचं नाक आणि कान दोन्ही तीक्ष्ण असतात आणि ही तर त्यांची दरवर्षाला डझनभर पिल्ले पैदा करणारी राणीच असावी. तिला गुंगारा देणं सोपं नव्हतं. माशांच्या तीव्र गंधाने तिचं लक्ष वेधून घेतलं.
एक दोन झेपेतच ती मनोऱ्यापर्यंत पोचली. दार उघडं होतं. मी आत शिरलो. समुद्रकिनाऱ्यावरील लाईट हाऊसमध्ये असतात तशा गोलाकार पायऱ्या. मी वर धावलो, पाठोपाठ क्रेटोज. या पायऱ्यांनाही सोन्याचा मुलामा दिला असला तरी मूळ बांधकाम दगडीच होतं. सोनं हा एक धातू असला तरी तो इतका मजबूत नसतो. दागिने बनवतानाही त्यात थोडंफार तांबं पितळ मिसळावं लागतं, नाहीतर दागिने मोडतात, वाकतात. इथे तर अख्खं शहर सोन्याने बनवायचं तर मूळ आधार दगडीच हवा, आणि तो दगडाचाच होता. नाहीतर त्या पायऱ्यांना क्रेटोजचं 1000-1200 किलोचं वजन पेलवलंच नसतं. आम्ही आत शिरताच बाहेरून मंग्या आणि लिंबाजीने दार लोटलं. मादी क्रेटो मोठमोठ्या झेपा टाकत झपाट्याने मधलं अंतर कमी करत होती. तिचा वेग मंद करण्यासाठी मी सुकवलेल्या मासळीचे तुकडे फेकत होतो, पण तिला त्यात रसच नसावा. तिला पुढे पुढे धावणारा हा मोठा हाडामांसाचा प्राणीच हवा होता, अर्थात मी. ठरल्याप्रमाणे मी तिसऱ्या मजल्यावरील उघड्या खिडकीपर्यंत पोचलो. खाली पाहिलं, अपेक्षेपेक्षा जास्त उंच वाटलं. इथून थेट कालव्यात उडी घ्यायची होती, पण त्याची खोली जास्त नसेल तर कपाळमोक्ष नक्की. थोडा कचरलो, पण एव्हाना क्रेटो 10-12 फुटांपर्यंत पोचलेली. एका झेपेत तिने मला गाठलं असतं. ती झेप तिने घेतली आणि मी पायांनी खिडकीचा आधार सोडून दिला. तिच्या दातांच्या मगरमिठीत सापडण्यापासून फक्त फुटभर अंतराने मी वाचलो. थेट कालव्यात कोसळलो. त्याचा वेगवान प्रवाह पुढे वाहत नेऊ लागला. बाकीचेही किनाऱ्याने समांतर धावत होते. त्यांनी मला वर ओढून घेतलं. आपल्याबरोबर दगाफटका झालाय हे कळताच मादी क्रेटो एकावरून दुसऱ्या, दुसऱ्यावरून तिसऱ्या असं मनोऱ्यावर उड्या घेत आमच्याच दिशेने येऊ लागली. आता पुढे काय भेंडी? विजयने धावता धावताच विचारलं. थेट जाऊन त्या धबधब्यात उडी घेऊयात, पाणीच मार्ग काढेल, मी म्हटलं. वेडा आहेस काय? अर्ध्यांना पोहता येत नाही, किरण जखमी आहे, सचिनने म्हटलं. पोहायची गरज नाही, प्रवाह वाहून नेईल, कुठून ना कुठून तो बाहेर पडणारच, लिंबाजीने समजावलं. बरोबर आहे. या अवस्थेत पुन्हा पायऱ्या चढून 10 मैल लांब बोगदा चालून आणि शेवटी दोरीवरून चढत आपण परत जाऊ शकत नाही. नवीनच वाट काढावी लागेल, योगेशला पटलं. आणि दोरी बेनी ठेवेल काय तशीच, वर जाताच आधी ती दोरी कापून टाकेल, मंग्या म्हणाला. सर्वांचं एकमत झालं आणि क्रेटोज आमच्यापर्यंत पोचण्याआधीच सर्वांनी खोल श्वास घेऊन किरणसह त्या भूमिगत धबधब्यात उडी घेतली.
आधी पाण्याचा गारेगार स्पर्श, मग एका काळ्याशार लांबलचक पोकळीतून सुळकन पुढे वाहून जाण्याचा अनुभव, रोखलेले श्वास, असंख्य बुडबुडे, मग वरून खाली कोसळणं, पुढे वाहत जाणं, पुन्हा बुडबुडे, असं कितीतरी वेळ चाललेलं. जणू वॉटर किंगडममधील न संपणारी राईडच. अधेमध्ये अनामिक ओढ्यातून खळखळत पुढे जायचो, तेव्हा श्वास घ्यायचा अवधी मिळायचा. बेशुद्धीत मागे राहू नये किंवा बुडून जाऊ नये म्हणून विजयने किरणला पोटावर बांधलेलं. पॅराशूटवाले नाही का बांधत, अगदी तसंच. अर्धा पाऊण तास भूजलातून असा खळखळता प्रवास केल्यावर अचानक समोर लख्ख प्रकाश दिसू लागला आणि आम्ही त्याच ओढ्यातील एका डोहातून वर आलो जिथे सोन्याचे खडे सापडले होते. पाण्याबाहेर येऊन काठावर पडून राहिलो. वॉशिंग मशीनमध्ये घुसळलेल्या कपड्यांना जसं वाटत असेल अगदी तसंच वाटत होतं. शरीर अगदी घासून धुतल्यासारखं पांढरं फटक पडलेलं. मी आता महिनाभर तरी आंघोळ करणार नाही, सचिनने जाहीर केलं. बेनी अजून त्या लांबलचक बोगद्यातच असेल. चला जाऊन दोर कापून टाकूयात, राहू दे तिला तिथेच भेंडी, विजय म्हणाला. तेवढा वेळ नाही आहे आपल्याकडे. किरणच्या हातातून पुन्हा रक्त वाहत आहे. लवकरात लवकर घर गाठावं लागेल, राजेश म्हणाला.
कोणत्याही प्रकारचं इस्पितळ इथून अनंत योजने दूर आहे मित्रहो. बंधो किरण यास पुन्हा इन्का जमातीकडे घेऊन जावे असे अस्मादिक सुचवू पाहतात.
विशालने सल्ला दिला. हेच योग्य आहे मित्रांनो. राजेश, तू विशाल आणि योगसोबत किरणला घेऊन उपचारासाठी इन्कांकडे जा. मी बाकीच्यांना घेऊन बेनीच्या साथीदारांची बोट ताब्यात घेतो. बोटीशिवाय इथून बाहेर पडणं अशक्य, मी म्हटलं. बोट ताब्यात येताच आम्ही फ्लेअर गन उडवून इशारा देऊ, मग तुम्ही किरणला घेऊन बोटीवर पोचा, मंग्या म्हणाला. 4 जण टेकडीवरील इन्का कबिल्याकडे तर 5 जण लेक परायमेकडे निघालो. धबधब्यात वाहून गेल्यामुळे आता आमच्याकडे कुठलंच सामान उरलं नव्हतं. ॲमेझॉनच्या या निबिड वर्षावनातून बाहेर पडण्यासाठी आम्हाला अन्न पाण्याचा साठा असलेल्या एका बोटीची अत्यंत गरज होती. त्या दुसऱ्या बोटीवर एक सॅटेलाइट फोनसुद्धा नक्कीच असेल. तातडीने मदत मागवता आली असती, पण तिथे बेनीचे साथीदार शस्त्रसज्ज असताना ती कशी हस्तगत करायची हे मोठं आव्हानच होतं. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू, तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या.
धबधब्यात वाहून गेल्यामुळे आता आमच्याकडे कुठलंच सामान उरलं नव्हतं. ॲमेझॉनच्या या निबिड वर्षावनातून बाहेर पडण्यासाठी आम्हाला अन्न पाण्याचा साठा असलेल्या एका बोटीची अत्यंत गरज होती. त्या दुसऱ्या बोटीवर एक सॅटेलाईट फोनसुद्धा नक्कीच असेल. तातडीने मदत मागवता आली असती. पण तिथे बेनीचे साथीदार शस्त्रसज्ज असताना ती कशी हस्तगत करायची हे मोठं आव्हानच होतं. 24 तासानंतर लेक परायमेपासून 5-6 मैलांवर आम्हाला ती दुसरी बोट आढळली. बोटीत 8-10 लोक होते, पूर्ण तयारीनिशी आलेले. एल डोराडो सापडताच आमचा निकाल लावून भरपूर सोनं दोन्ही बोटीतून घेऊन जायचं असा प्लॅन असावा. वाटेत धबधबा आल्याने आम्हाला बेनीची बोट फार दूर सोडून पुढचा प्रवास पायीच करावा लागला होता. पण यांनी मात्र बेनीच्या सूचनांनुसार तो प्रवाह टाळून इतर मार्गाने बोट इथवर आणली. म्हणजे सोन्याचा ढीग घेऊन त्यांना फार चालावं लागलं नसतं. चालण्यासाठी हे जंगल सुरक्षितही नव्हतं. आम्ही त्या बोटीवर रात्रीपासून नजर ठेवून होतो. सकाळी दिसू लागताच त्यांचं सॅटेलाईट फोनवर कुणाशी तरी बोलणं झालं आणि हालचालींना वेग आला. ती नक्कीच बेनी असावी. गुहेबाहेर येताच सिग्नल मिळाला आणि तिने यांच्याशी संपर्क साधला. अखेर एल डोराडो सापडलंय. जनरेटर, ड्रिलिंग मशीन्स आणि बंदुका घेऊन या. हे दुसऱ्या बोटीवरचे गुंडांसारखे दिसणारे धिप्पाड लोक बेनीचे भाऊबंदच असावेत. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले. काहींचा इथल्या जंगल माफियांशीही संबंध असावा. त्यांच्याकडे AK-47, AK-56 आणि इतरही खतरनाक शस्त्र होती. त्यांच्या आणि सोन्याच्या मध्ये जो कुणी येईल त्याची खैर नव्हती. बेनीशी बोलणं झाल्यावर त्या बोटीचा कॅप्टन, ज्याला सर्व रॉबर्तो म्हणत होते, त्याने स्पॅनिशमध्ये पटापट सूचना दिल्या. अँटोनिओ नावाच्या उजव्या पायाने किंचित लंगडणाऱ्या दाढीवाल्या खलाशाला बोटीच्या निगराणीसाठी ठेवून ते सगळे खाली उतरले. सोबत शस्त्र आणि इतर साधने नेली. अँटोनिओच्या खिशालाही पिस्तूल होतं आणि राकट सुजलेल्या माराच्या खुणा असलेल्या चेहऱ्यावरून तो ॲमेझॉनच्या 12 बेटांचा पाणी प्यायलेला नग वाटत होता. त्याला हलक्यात घेऊन चालणार नव्हतं. इंजिन रूममध्ये असलेल्या अँटोनिओला आरशात बोटीच्या मागे कुणीतरी पोहत येत आहे हे दिसलं. तो पटकन बाहेर पडला. पोहणारी व्यक्ती गुपचूप डेकवर चढली, पण समोर अँटोनिओ बंदूक ताणून उभा. पण त्याला पाहून तो पोहत आलेला घाबरला नाही, कारण तो आमचा लिंबाजी होता. अँटोनिओने त्याला पाहिलं असलं तरी त्याचवेळी डाव्या उजव्या बाजूने बोटीवर चढलेल्या मंग्याला आणि विजयला पाहिलं नव्हतं. मंग्याने मागून येऊन त्याच्या मानेवरच मशेटी धरली. विजयने बंदूक काढून घेतली. हातपाय बांधून तोंडात बोळा कोंबून अँटोनिओला एका खोलीत बंद केलं.
बोट ताब्यात घेतली. पिस्तूल माझ्याकडे ठेवलं. फ्लेअर सोडूया का हवेत? सचिनने विचारलं. नको, रॉबर्तो आणि बाकीचे सावध होतील. बेनी भुयाराबाहेर पडली असेल एव्हाना. किरणवर उपचार झाले असतील तर राजेश, विशाल आणि योगसुद्धा परतीच्या प्रवासाला लागले असतील. या सगळ्यांची एकत्र भेट झाली तर आपल्या मित्रांच्या जीवाला धोका आहे. फ्लेअर सोडताच काहीतरी गडबड आहे हे त्यांच्या लक्षात येईल. कदाचित त्या चौघांना बंधक बनवून ते बोटीच्या बदल्यात त्यांचा सौदा करतील. मी शक्यता बोलून दाखवली. मग आपण काय करायचंय? विजयने विचारलं. युद्धाची तयारी. कोणत्याही परिस्थितीत एल डोराडोचा गड शत्रूच्या हाती जाऊ द्यायचा नाही. ते सोन्याची लूट करतीलच, पण या घनदाट अरण्याची देखील राखरांगोळी करतील. हे गुंड उद्या आपापल्या टोळ्या बनवून सोन्याच्या आमिषाने वारंवार धाडी टाकतील. क्रेटोस, जॅग्वार आणि अॅनाकोंडासारख्या प्राण्यांचा त्रास नको म्हणून त्यांची शिकार साधतील. ॲमेझॉनच्या वर्षावनांना पृथ्वीची फुफ्फुसं मानली जातात, कारण मनुष्याने उत्सर्जित केलेला कार्बन डायऑक्साईड शोषून शुद्ध प्राणवायू पुरवण्याचं काम ते करतात. ही वर्षावने चुरली नाहीत तर येणाऱ्या पिढ्यांची काही धडगत नाही. कदाचित बाटलीबंद पाण्यासारखा शुद्ध प्राणवायूही त्यांना विकत घ्यावा लागेल. म्हणून हे युद्ध आपल्याला लढावंच लागेल, पृथ्वीसाठी, प्राण्यांसाठी, येणाऱ्या पिढ्यांसाठी, मी गंभीरपणे म्हटलं. बरोबर. आणि बेनीसारख्या संधी साधू आणि घातकी व्यक्तीला एल डोराडोचा मार्ग शोधून देण्याचं जे पाप आपल्या हातून घडलं त्याचं प्रायश्चित्त सुद्धा करावंच लागेल ना, लिंबाजी म्हणाला. ठीक आहे, तुम्ही लढा बिंदास्त, पृथ्वीची फुफ्फुसं बिपुसं काय ते वाचवा. मी आणि विजय इथेच थांबून या आंटी निलूकडे लक्ष देतो. बोट एकदम तयार ठेवतो. तुम्ही आलात की लगेच थर्ड गिअर टाकू आणि निघू, सचिन म्हणाला. अरे हट, मी काय डरपोक आहे तुझ्यासारखा बोटीवर लपून राहायला? भेंडी, मी पण युद्धात उतरणार. आंटी निलूकडे, सॉरी, आपलं त्या अँटोनिओकडे तू लक्ष दे, विजय तावातावाने म्हणाला. नाही, सचिनला एकट्याला ठेवून चालणार नाही. आम्हाला चुकवून बेनी किंवा रॉबर्तो आणि त्याचे साथीदार इथे पोचले तर कुणीतरी शहाणा माणूस हवा मागे. विजय, तू थांब सचिन सोबत, मंग्याने समजावलं. एक मिनिट, तुला नेमकं काय म्हणायचंय भोपळ्या? सचिन पुढे येत म्हणाला. काही नाही, विजय तुझ्यासोबत बोटीवर थांबतोय. बोटीवर सॅटेलाइट रेडिओ आहे. 24 तासांच्या आत जर त्यावर आमच्यापैकी कुणाचा आवाज ऐकू आला तर फ्लेअर गन उडवा, म्हणजे आम्हाला तुमचं नेमकं लोकेशन समजेल, मी म्हटलं. आणि रेडिओवर दुसरंच कुणी असेल तर? विजयने विचारलं. मग समजून जा की आपण हे युद्ध हरलोय. तुम्ही बोट घेऊन निघा, आपला जीव वाचवा, मी सल्ला दिला. सगळे एकदम गंभीर झाले. एकमेकांची गळाभेट घेऊन आम्ही निघालो.
आम्हाला लेक परायमेकडे जाण्याचा खात्रीशीर मार्ग ठाऊक होता, तर रॉबर्तो आणि त्याचे साथीदार बेनीने सांगितलेल्या खाणाखुणा शोधत चाललेले. साहजिकच आम्ही लेक परायमेपर्यंत त्यांच्या आधी पोचलो. येताना आम्हीच सोडलेला तराफा किनाऱ्यावर होता. त्याला पाहून एक शक्कल सुचली. आपण या तराफ्याच्या मुख्य गाठी खालून अर्धवट कापून ठेवूयात. रॉबर्तो या आयत्या तराफ्यावरूनच पलीकडे जाण्याचा प्रयत्न करेल. मधोमध पोचताच तराफा सुटेल. नक्कीच त्यांना पोहता येत असेल, पण इलेक्ट्रिक इल्सच्या तडाख्याने ते बेजार होतील. बंदुकीत पाणी जाऊन त्याही निकामी होतील. कशी वाटते कल्पना? मी विचारलं. वाट कसली बघतोस, लाग कामाला, असं म्हणत मंग्या पुढे झाला. तिघांनी मिळून तराफ्याचा बंदोबस्त केला आणि झाडीत लपून बसलो. तासाभरात रॉबर्तो आणि इतर चौघं तिथे पोचले. बेनीनेही त्याला तराफ्याबद्दल सांगितलं होतं. आम्ही कधी एल्डोराडो बाहेर पडूच शकत नाही याची तिला खात्री असल्याने तिने आमच्यापासून त्यांना सावध केलं नव्हतं. ते बेधडक तराफ्यावर चढले, पलीकडे जाऊ लागले. रानातून पर्यायी वाट काढत आम्ही सुद्धा त्यांच्यावर लक्ष ठेवून निघालो. अर्ध्या एक तासातच खोल भागात आल्यावर तराफा सुटू लागला, खाली जाऊ लागला. घोळ झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. मनाउसचे निवासी असल्याने त्यांना उत्तम पोहता येत होतं, पण बंदुका आणि ड्रिलिंग मशीन सांभाळायचं की पोहायचं या नादात ते गोंधळले. सर्व सामान गमावून बसले. अवजड सामग्री तळाशी जाताच चवताळलेल्या इल्सनी आपल्या 440 व्होल्टचा प्रसाद देऊन एक दोघांना नामोहरम केलं. 5 पैकी 4च जण काठाला लागले. आता त्यांच्याकडे कमरेला खोचलेल्या मशेटींखेरीज दुसरं हत्यार नव्हतं. ते पलीकडच्या काठावरून पुढे जाऊ लागले आणि आम्ही अलीकडच्या. लवकरच एल्डोराडो पोटात सांभाळून बसलेल्या हिरव्यागार टेकड्या दिसू लागल्या. तिथल्या अरुंद काठावर बेनी इशाऱ्यासाठी धूर करून वाट पाहत होती. ते डाव्या बाजूने तिच्यापर्यंत पोचले आणि आम्ही उजव्या. आम्हाला पाहताच बेनीने बंदूक ताणली. मीही पाठीमागची पिस्तूल बाहेर काढली. आपल्या ट्रेजर हंटमध्ये खोडा घातलेला पाहून रॉबर्तो आणि त्याचे उरलेले दोन साथीदार आमच्याकडे दातोठ खाऊन पाहत होते. बंदूक खाली कर बेनी, त्यात दोनच गोळ्या आहेत आणि तुला ठाऊक आहे की माझा नेम चुकत नाही. तेवढ्यात किरणला घेऊन आमचे बाकीचे घोस्टही तिथे पोचले. त्यांना सोडायला काही इन्का पुरुषही आले होते. आता आमचे पारडे आणखी जड झाले. बेनीने शरणागती पत्करली, परंतु ती बंदूक खाली ठेवणार एवढ्यात रॉबर्तोने पाठीमागून तिच्या मानेवर सुरा धरला आणि स्पॅनिशमध्ये म्हणाला, मला माहिती आहे हिने तुम्हाला फसवलं असलं तरी तुम्हाला तिची काळजी आहे. तुम्ही चांगली माणसं आहात, एका स्त्रीला आपल्या डोळ्यांसमोर मरू देणार नाहीत. पण आमचं तसं नाही, आम्हाला फक्त एल्डोराडोचा खजिना हवा. मग तो बेनीचा बळी देऊन मिळाला तरी बेहत्तर.
पाहिलंस बेनी, हा फरक आहे तुझ्या आणि माझ्या माणसात. आणि अशा लोकांच्या भरवशावर तुला एल डोराडो लुटायचं होतं. कमाल आहे. मी उपहासाने हसलो. बेनीने शर्मेने मान खाली घातली. ठीक आहे, तुमची हत्यारं आणि बेनीच्या बॅगेतील सॅटेलाइट फोन खाली ठेवा आणि पळा. 2 मिनिटात रानात दिसेनासे झालात तर जीवदान देऊ, मंग्या म्हणाला. रॉबर्तो थोडा कचरला. त्याला इतक्या सहजी जीवदान मिळेल असं वाटलं नव्हतं. लवकर पळा, घाबरू नका, आम्ही पाठीवर गोळी झाडणारे दगाबाज नाही, लिंबाजीने टोमणा मारला. तो बेनीसाठी होता. ते सर्व शस्त्रे तिथेच सोडून रानात पळाले. कशाला सोडलंस त्यांना? बेनी महालबाड आहे, हा सुद्धा तिचाच प्लॅन असेल तर? योगने विचारलं. अरे जाऊ देत, कुठल्याच सामानाशिवाय क्रेटोजने भरलेल्या या जंगलात किती दिवस जगतील? आणि चुकून इथे परतलेच तर इन्का त्यांची तंदुरी करतील, राजेश म्हणाला. पुन्हा एकदा इन्कांचा भावपूर्ण निरोप घेऊन आलो त्याच वाटेने बोटीकडे निघालो. राजेशने सॅटेलाइट फोनने बोटीवरील विजयशी संपर्क साधत मोहीम फत्ते झाल्याची खबर दिली. अंधार पडताच सचिनने फ्लेअर गन उडवली. त्या आतिषबाजीमुळे आम्हाला बोटीपर्यंत पोचणं सोपं झालं. बोट मुख्य प्रवाहात चालू लागताच पुन्हा एकदा दाट रानातून मादी क्रेटोजची किंकाळी सदृश्य डरकाळी ऐकू आली आणि पाठोपाठ रॉबर्तो बेनीच्या खऱ्याखुऱ्या किंकाळ्या. अखेर अमर्याद लालसेने त्यांचा बळी घेतलाच. बेनीसाठी थोडं वाईट वाटलं. तिला सुधारण्याची संधी दिली होती, पण तिने आमच्याच पाठीत खंजीर खुपसला. इन्कांनी दिलेल्या काढ्यामुळे किरणच्या जखमा वेगाने बऱ्या होत होत्या. या सर्व गदारोळात माझ्या खिशातील चार्ल्सचा नकाशा कुठे वाहून गेला ते कळलंच नाही. त्याची आता गरजही नव्हती. राजेशच्या मते आम्ही प्रवास जरी ब्राझीलच्या मनाउसपासून सुरू केला असला तरी आता पार कोलंबियाच्या जवळ पोचलो होतो. त्यामुळे पुन्हा 60-70 दिवस मागे परतीचा प्रवास करण्यापेक्षा आठवडाभर पुढे जाऊन कोलंबियाचं पार्के नॅशनल पार्क गाठावं आणि तिथून हवाई मदत मागवावी हे सोपं ठरलं असतं. त्याच्या भूगोलावर कोणालाच संशय नव्हता. आम्ही मार्ग बदलला. 6 दिवसातच कोलंबियात पोचलो. पुढे सगळं पटापट पार पडलं. अँटोनिओला पोलिसांच्या ताब्यात दिलं. 2-4 दिवस कोलंबियाच्या 3 स्टार रिसॉर्टमध्ये आराम करून भारतात परतलो. एल्डोराडो शोधलं, पण सोबत अनुभव, रोमांच आणि आणखी घट्ट झालेले मैत्रीचे बंध याशिवाय काहीच आणलं नाही. एल्डोराडो शोधल्याबद्दल कधीच कुणाला सांगितलं नाही.
राजेशने आमच्या प्रवासाचा एक सांकेतिक नकाशा मात्र बनवून ठेवला, ज्यात सर्व अज्ञात भुरूपांना आमची नावं दिलेली होती. सचिन टेकडी, विजय कालवा, राजेश दलदल, लेक विशाल इत्यादी इत्यादी. या अचाट, अफाट आणि अद्भुत प्रवासाचा हँगओव्हर उतरायला महिनाभर तरी लागला. विजयला तराफ्यावरून कालव्यात पडल्याची, विशालला पिराणा चावल्याची, राजेशला दलदलीत पडण्याची, किरणला गोळी लागण्याची, सचिनला जॅगवारची आणि मला इलेक्ट्रिक इल्सच्या झटक्यांची स्वप्ने रात्री अपरात्री सतावत होती. तरीही जगाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात काही विलुप्त प्रजाती अजूनही आपलं अस्तित्व टिकवून आहेत. माणूस हरवण्याइतकं जंगल अजूनही शाबूत आहे आणि एल डोराडो सारखी कितीतरी गुपितं स्वार्थी मनुष्याच्या नजरेपासून दूर कुठेतरी सुरक्षित आहेत. या जाणीवेने घेतलेल्या कष्टांचं चीज झाल्यासारखं वाटलं. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं.